नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. कैलासवासी प्राध्यापक संजय विठ्ठल ओमासे सर यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ बेडग यांच्या वतीने सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी भव्य रक्तदान तसेच आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. तरी सर्व बेडगकर ग्रामस्थांना नम्र आवाहन आहे की या शिबिराचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. या शिबिराचे स्थळ श्री स्वामी समर्थ आश्रमशाळा बेडग येथे आहे. तसेच दिनांक 20 फेब्रुवारी 2024 वार मंगळवार रोजी सकाळी 10 वाजता जाहीर व्याख्यान इंजिनियर सुखदेव भोसले, भारतीय रेल्वे सुप्रसिद्ध शिवव्याख्याते व लेखक यांचे संस्काराचे मोती या विषयावर व्याख्यान होणार आहे. या कार्यक्रमाचे स्थळ समर्थ प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा बेडग येथे आहे. तरी या कार्यक्रमाचा व आरोग्य शिबिराचा आपण लाभ घ्यावा ही गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाकडून नम्र विनंती. श्री अशोकराव विठ्ठल ओमासे व सर्व संचालक मंडळ, श्री स्वामी समर्थ शिक्षण संस्था बेडग.